लौकिक अर्थाने जीवनात यशस्वी झाल्यानंतर ज्या समाजातून, गावातून आपण घडलो त्या समाज आणि गावाप्रती कृतज्ञता बाळगून सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक कार्यात सढळ हस्ते आणि उदारवृत्तीने कार्यरत राहणारे व्यक्तिमत्व म्हणजे कणकवली तालुक्यातील शिरवल गावचे सुपुत्र, समाजभूषण पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते, प्राणजीवन सहयोग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप रघुनाथ चौकेकर होय. घरची आर्थिक स्थिती अत्यंत प्रतिकूल असतानाही संदीप चौकेकर यांनी जिद्दीने पदवीपर्यंतचे शिक्षण कणकवली कॉलेज येथे पूर्ण केले. शिक्षणासाठी संदीप यांची आर्थिक परवड व्हायची, मात्र तरीही ग्रॅज्युएशन पूर्ण करायचेच या जिद्दीने संदीप यांनी आपल्या कॉलेज जीवनात उन्हाळी सुट्टीत प्रसंगी लग्नाच्या हॉलमध्ये पडेल ते काम केले. आपली उन्नती साधायची असेल तर खडतर कष्टाला पर्याय नाही आणि प्रामाणिक काम करताना कष्ट करायला लाजायचे नाही, हा अनुभव त्यांनी कॉलेज जीवनातच कमावला. याच अनुभवाच्या जोरावर संदीप चौकेकर यांनी स्वप्ननगरी मुंबई गाठली. सुरुवातीला जे मिळेल ते काम केले आणि कष्टाला नशिबाच्या मिळालेल्या साथीने आज संदीप चौकेकर यांचे नाव एक्सपोर्ट इम्पोर्ट व्यवसायामध्ये, सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये अत्यंत आदराने घेतलं जात आहे. नवी मुंबई बेलापूर येथे सिल्वर स्टार एक्झिम या स्वमालकीच्या फर्मचे आलिशान ऑफिस संदीप चौकेकर यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेत आहे, हे विशेष होय. आज घडीला बेलापूर येथील सिल्वर स्टार एक्झिम या फर्ममधून प्रॉम्प्ट आणि पर्टिक्युलर सर्व्हिस देऊन आपल्या क्लायंटचा भरोसा जिंकण्यात संदीप यशस्वी ठरले आहेत. संदीप भाईकडे असाइनमेंट आहे म्हणजे निर्धास्त राहायचं, हा विश्वास क्लायंटच्या मनात त्यांनी स्वमेहनतीने निर्माण केला आहे आणि सातत्यपूर्ण दर्जेदार कामाने जपला सुद्धा आहे. मुंबईत जाऊन आर्थिकदृष्ट्या स्थिरस्थावर झाल्यावरही गावच्या आपल्या तांबड्या मातीशी असलेली आपली नाळ संदीप चौकेकर यांनी कधीच तुटू दिली नाही. आर्थिकदृष्ट्या स्थिरस्थावर झाल्यावर संदीप यांनी आपल्या शिरवल गाव तसेच आपली खासकीलवाडी येथे नेहमीच विविध सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक उपक्रम राबविण्यावर कायम भर दिला.
ऐन कोविड-19 काळात तर संदीप चौकेकर यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावून स्वतः फील्डवर उतरून सिंधुदुर्गवासियांच्या आरोग्य सुरक्षिततेसाठी उपाययोजना केल्या. कोरोनाच्या जागतिक महामारीत प्रत्येकजण आपला जीव मुठीत धरून घरी बसून होता आणि त्याचवेळी आपल्या सिंधुदुर्गवासियांचे लोकांचे प्राण वाचविण्यासाठी प्राणजीवन सहयोग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप रघुनाथ चौकेकर आणि त्यांची सर्व टीम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8ही तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन निर्जंतुकीकरण फवारणी करत होती. संदीप चौकेकर यांनी कोविड-19च्या जागतिक महामारीच्या काळात सिंधुदुर्गवासियांच्या आरोग्य सुरक्षिततेकडे विशेष लक्ष दिले. 23 मार्च 2020 रोजी देशात कोरोनामुळे लॉकडाऊन झाले आणि हातावर पोट असणाऱ्यांची अन्नान्न अशी दशा झाली. मे 2020 मध्ये संदीप चौकेकर यांनी पदरमोड करून स्वतःच्या खिशात हात घालून मालवण आणि कणकवली तालुक्यातील 5000हून अधिक कुटुंबांना लाखो रुपयांच्या जीवनोपयोगी वस्तूंचे मोफत अन्नधान्य वाटप केले आहे. फेब्रुवारी 2021 मध्ये प्राणजीवन सहयोग संस्थेची स्थापना करून संदीप चौकेकर यांनी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक गावात मोफत निर्जंतुकीकरण फवारणी केली आहे. कणकवली, मालवण, देवगड, वैभववाडी या 4 तालुक्यात तर प्रत्येक घरोघरी जाऊन जिथे कंटेनमेंट झोन असेल तिथेही जाऊन सॅनिटाईज फवारणी केली. आपल्या प्राणजीवन सहयोग संस्थेच्या सहकाऱ्यांसोबत संस्थापक अध्यक्ष असलेल्या संदीप चौकेकर यांनी कोरोनाविरुद्धच्या लढाईत आघाडीवर राहून स्वतः हातात स्प्रेगन घेऊन निर्जंतुकीकरण फवारणी केली आहे. कणकवली बाजारपेठमध्ये तर स्वतः हातात स्प्रेगन घेऊन चौकेकर यांनी निर्जंतुकीकरण फवारणी केल्याचं दृश्य आहे. कोविड-19 काळात लाखो रुपयांचा निधी चौकेकर यांनी मानवजातीच्या सेवेसाठी खर्च केला. मानवता हा धर्म पाळून निस्वार्थीपणे जनसेवा करणाऱ्या संदीप रघुनाथ चौकेकर यांना आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीने महाराष्ट्राचे विद्यमान कॅबिनेट मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री आणि तत्कालीन आमदार नामदार नितेशजी राणेसाहेब यांच्या हस्ते समाजभूषण पुरस्काराने देखील गौरवण्यात आले होते. कोविड-19 मध्ये केलेल्या प्रतिबंधात्मक उपायांची दखल घेत कणकवली प्रांताधिकारी वैशाली राजमाने, कणकवली तहसीलदार RJ Pawar यांच्या हस्ते कोरोना योद्धा हे महाराष्ट्र राज्य शासनाचे प्रमाणपत्र देऊन संदीप चौकेकर यांना सन्मानित करण्यात आले आहे. कोरोना काळानंतरही संदीप चौकेकर यांनी आपल्या समाजसेवेच्या कार्यात खंड पडू दिला नाही हे विशेष होय. आपल्या शिरवल गावी खासकीलवाडी येथे प्रतिवर्षी नवरात्रोत्सव सण ते मोठ्या उत्साहामध्ये संदीप चौकेकर मित्रमंडळाच्या माध्यमातून साजरा करतात. या माध्यमातून स्थानिक भजने, महिलांसाठी हळदी कुंकू, डबलबारी भजने आदी कार्यक्रम राबवून धार्मिक आणि सांस्कृतिक कार्याची जोपासना करतात. संदीपभाईंच्या सामाजिक कार्यात त्यांची सौभाग्यवती समीक्षा आणि चिरंजीव सार्थक यांचाही नेहमीच सक्रिय पाठिंबा असतो. आपली आई कैलासवासी राजश्री हिच्या स्मरणार्थ सिंधुदुर्गसहित लगतच्या रत्नागिरी जिल्ह्यातील 5000 पेक्षा जास्त शालेय विद्यार्थ्यांना मोफत रेनकोटचे वाटप स्वखर्चाने संदीप चौकेकर यांनी केलं आहे. सामाजिक जाणीव असलेले आणि समाजभान जपणारे संदीपजी चौकेकर 29 ऑक्टोबर रोजी आपला 43वा वाढदिवस सामाजिक कार्याने साजरा करत आहेत. संदीप चौकेकर यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता ग्रामपंचायत हळवल येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यात तज्ज्ञ डॉक्टरांची टीम गरजू रुग्णांची आरोग्य तपासणी करणार असून आवश्यक औषधोपचारही मोफत केला जाणार आहे. सकाळी 10 वाजता उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे रुग्णांना मोफत फळवाटप करण्यात येणार आहे. माजी मुख्यमंत्री खासदार नारायणराव राणे यांच्या करंजे येथील गोवर्धन गोशाळेत सकाळी 11 वाजता गोचारा प्रदान केला जाणार आहे. त्यानंतर दुपारी 12 वाजता पणदूर येथील सविता वृद्धाश्रम येथे स्नेहभोजन आणि भेटवस्तू वाटप केले जाणार आहे. तर सायंकाळी 5 वाजता दयासागर छात्रालय रोणापाल येथे जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात येणार आहे. सायंकाळी 6 वाजता संदीप चौकेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित बुद्धिबळ स्पर्धेचे बक्षीस वितरण कळसुलकर हायस्कूल हॉल, सावंतवाडी येथे केले जाणार आहे. आपल्या वाढदिवसाचे कुठलेही सेलिब्रेशन न करता समाजोपयोगी उपक्रमांनी सामाजिक बांधिलकी जपत कार्यरत असणाऱ्या समाजभूषण पुरस्कारप्राप्त सामाजिक कार्यकर्ते माननीय संदीपभाई रघुनाथ चौकेकर यांना 43व्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा.